மறுபடியும் வந்து இந்த ரத்தத்தை எடுத்துக்கலாம். இந்த அடிக்குது நரிம்பது. ஓதரா? குத்துற கேன. குத்துற கேன. ரொம்ப பத்தல. குட்ல. குட்ல. ये नगर रहे। भाई का फोन बंद मेसेज आलाय तो बबलू शेमना किटर आहे झाला नव्हता तो कसा होतोय हे दाखवण्याचं असते हे उत्तम उदाहरण आणि ह्याच्यामध्ये आय एस ऑफिसर्सचा जो महत्त्वाचा सहभाग अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला या प्लॉटमध्ये जे जे कोणी होती त्यांना खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं ह्याचं डिझायनिंग त्यांनी स्वतः केलं मला दाखवलं आणि ह्याच्यात सर्वात महत्त्वाची भूमिका असते पैशाची मी माननीय एकनाथ साहेब एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाडांचा प्रस्ताव आहे त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाहीत सर आणि ते म्हणजे ते मला कानात घेऊन सांगायचं बघा जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव आला पास केला राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर वैचारिक वैर असतं ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या अर्थनियोजन खात्याकडनं निधीच नको आहे मला जे महाराष्ट्राला कळवायचं होतं ते कळून झालं की मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं बघूया आता काय होतंय म्हणा स्वतःच्या मतदारसंघातली सभा यशस्वी करा आणि मग दुसऱ्याच्या मतदारसंघात लक्ष द्या विकास कामावर कुठेतरी आळा बसेल त्यामुळे कशाला निधी न दिल्यामुळे अरे माझा विकास काम माझी विकास कामं झाली आहेत आता निधीवर निधी शंभर कोटी रुपये आणा खर्च कुठे करणार खर्च कुठे करणार थोडं कामच थो शंभर टक्के कुठल्याच शहरातली होत नाही नाही मुंबई शहरामध्ये कामच करावी लागली नसते आता मुंबई शहराचा निधी हा वापरतायत ना सरकार वापरत आहे ना सगळ्या एफ डीज होत आहेत त्या म्हणून काम करतं आहे ना मग त्या निधी ते तो कोणाचा निधी आहे अहो शहरी भागात सरकार पैसा देत नसतं पंधरा दोन ही योजना असते ग्रामीण रस्त्यांसाठी ती ग्रामविकास मंत्र्यांकडे असते तुम्ही जा आता गिरीश महाजनांच्या बंगल्यावर शंभर आमदार सापडतील पंधरा दोन वर सह्या घेण्यासाठी हे ज्यांना विधानसभा कळत नाही विधानसभेत मंत्रालयात अर्थ नियोजन कळत नाही ते बोलतात ज्यांनी किती आणला किती आणला महानगरपालिकेचा प्रस्ताव ह्या रस्त्यांचे पास झाले ते कोणाच्या कोणाच्या सईवर झाले जितेंद्र आव्हाडने मागणी केल्याप्रमाणे आणि प्रस्ताव तसा गेला आहे महापालिकेत म्हणजे पार हार हार हा कोण नेम म्हणजे तो तिथला पहिला टप्पा जो रित विसर्जन घाट येतो तो तिथपासनं ते भारत गिअरपर्यंत हा सगळा रस्ता हा माझ्या प्रस्तावावर झाला आहे नाईंटी फीट रोड म्हणजे तो नवीन रस्ता तो माझ्या प्रस्तावावर झाला माझं माझं मी करत नाही पण आधी सगळ्यांनी मिळून जे काम केलंय ते दिसतंय श्री लाटायला सुरुवात झाली नाय असं असं आहे ये जनता बहुत होशियार है बहुत होशियार सब बहुत होशियार है ऐसा पचास करोड़ रुपया ला के कि मैं काम कर रहा हूँ तो पब्लिक पागल नहीं है टेंडर निकलेगा टेंडर फूटेगा फिर मैं। बरसाते जाएंगी फिर हरियाली आएंगी, फिर पंछी आएंगे फिर पंछी अंडे डालेंगे फिर, फिर बड़े होंगे फिर जाएंगे ये तो चलते ही रहता मौसम है तर राज्यातले बुनाव का मौसम गया आहे समजले ना सर राज्यातली मोठी बातमी छगन की